नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आपल्या मुलाचे दात येण्याची प्रत्येक आई वडील वाट बघतात. आतापर्यंत तुमच्या मुलाचे खूप दात आले असतील, अभिनंदन. आज मी सांगणार आहे जेव्हा बाळाचे दात यायला लागतील तेव्हा कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे. तुम्हाला माहीत असेलच की सहा महिने झाल्यावर बाळाचे दात यायला सुरुवात होते आणि तीन वर्षांपर्यंत ते येत राहतात. प्रत्येक मूल दुसऱ्या मुलापेक्षा वेगळं असतं, म्हणून दात येण्याच्या प्रक्रियेचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. आता मी तुम्हाला ती सामान्य लक्षणं सांगते जी मुलांमध्ये दात येताना दिसतात. बाळ चिडचिडे होते, हिरड्यांना सूज येते, लाळ गळायला लागते, बाळ घाबरते किंवा रडायला लागते. याशिवाय आणखी काही लक्षणं आहेत, जसे की बाळ तोंडात बोट किंवा दुसऱ्या वस्तू घालतं, बाळ जेवण कमी खायला लागतं. जेव्हा असं होईल तेव्हा तुम्हाला खबरदारी राखायची आहे. स्वच्छ ओल्या फडक्याने बाळाच्या हिरड्यांची मालिश करायची आहे. बाळाला चघळण्यासाठी ओला थंड कपडा द्या. त्यासाठी कपडा फ्रीजमध्ये ठेवू शकता. यामुळे बाळाला आराम मिळेल. प्रत्येक वेळी चावल्यावर कपडा नक्की धुवा. बाळाला सुन्न करणारी जेल किंवा दात येण्यासाठी कोणत्या गोळ्या देऊ नका. ज्यावेळी बाळाला दात यायला लागतील तेव्हा दिवसातून दोन वेळा नक्की साफ करा. बाळ दोन वर्षांचे झाले की दात नरम ब्रश आणि पाण्याने नक्की स्वच्छ करा. बाळाचे दात स्वच्छ करण्यापूर्वी आपले हात आधी साबण आणि पाण्याने चांगले धुवा. बाळाला खूप प्रेम करा, त्याच्याकडे लक्ष द्या आणि आरामात ठेवा. अधिक माहितीसाठी डॉक्टर, आशा किंवा ए एन एम कडून सल्ला घ्या.